नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय. अनेक क्षेत्रातल्या लोकांना आपण भेटत असतो. परवाच आपण पाहिलं की प्रद्युम्न माने हे माजी पालकमंत्र्यांचे चिरंजीव परदेशात राहूनसुद्धा कसे आपल्या मातीशी नाळ सांभाळून आहेत. आणि या सुसंवादच्या यात्रेमध्ये आज physiotherapist world physiotherapist day आहे आणि या क्षेत्रामध्ये जी मंडळी तन मन धन लावून कार्य करतात, तर असं वाटलं की आपण त्यांच्याशीही बोललं पाहिजे. त्यांच्या संकल्पना काय आहेत, फिजिओथेरपिस्ट हा प्रकार काय असतो, हा फक्त सुखवस्तू घरामध्येच आहे का की गरिबांनाही त्याचा फायदा होतो, डॉक्टरांनीच फक्त रेफर केल्यानंतर आपण तिथं जातो का, अशा अनेक शंका असतात. तर फिजिओथेरपिस्ट हा लोकांच्या समजण्याच्या पलीकडचा थोडासा विषय असतो. नुकतंच फिजिओथेरपिस्ट संघटनेची शाखा रत्नागिरीमध्ये सुरू झालेली आहे आणि या क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करणारे <coughs> आमचे डॉक्टर मित्र, अगदी जुने स्नेही डॉक्टर संदीपजी करे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. संदीपजी, आपलं स्वागत आहे, नमस्कार.
Thank you thank you.
तर आपण सुरुवात करूया. संदीपजी, तुमचा हा प्रवास नेमका कसा सुरू झाला?
दोन हजार सहा साली माझं फिजिओथेरपीचं शिक्षण मी पूर्ण केलं डी वाय पाटील मुंबई इथून. त्यानंतर एक दीड वर्ष मी मुंबईमध्ये प्रॅक्टिस केली आणि दोन हजार दहा साली मी रत्नागिरीत आलो. जेव्हा आलो तिथे मी परकार हॉस्पिटलला ॲज अ हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून मी माझं काम सुरू केलं. ते काम सुरू असताना संध्याकाळी सहा नंतरच्या वेळात मी माझी पार्ट टाईम प्रॅक्टिस चालू ठेवली होती.
ओके.
तेव्हापासूनच फिजिओथेरपीचा टच आणि कनेक्टमध्ये राहण्याचा जो प्रस प्रयत्न होता तो चालूच होता. दोन हजार बावीसमध्ये मात्र आपण पूर्ण वेळ ह्या क्षेत्रामध्ये उतरावं असं माझा प्लॅन ठरला आणि दोन हजार तेवीसपासून मी फिजिओथेरपीच्या पूर्ण वेळ प्रॅक्टिसमध्ये उतरलो आणि त्यानंतर आज तक.